नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी channel मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बघूयात की भरलेली ढबू मिरची कशी बनवायची. त्यासाठी चार ढबू मिरची, दोन बारीक चिरलेला कांदा आणि एक छोटी वाटी शेंगदाण्याचं कूट, एक छोटा चम्मच मीठ, अर्धा छोटा चम्मच हळद, एक छोटा चम्मच धना पावडर, त्यानंतर अर्धा चम्मच मिरची पावडर, अर्धा चम्मच कांदा मसाला आणि एक चम्मच बेडगी मिरची पावडर टाकली आहे, जे की कलरसाठी खूप छान असते, ती जास्त तिखट नसते. आता यामध्ये मी एक छोटा चम्मच तेल ॲड करते. त्या तेलामध्येच हे सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा आहे, याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आहे. पाणी न घालता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिरचीमध्ये भरायचं आहे. सगळा मसाला चांगला दाबून मिरचीमध्ये भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मिरची तळायला घेऊयात. सगळं प्रॉपर मिक्स झालं. भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालायची, ते सुद्धा सगळं मिक्स करायचं आणि मिरची भरून घ्यायची. या पद्धतीने तुम्ही सगळ्या मिरच्या भरून घ्या. मी बरोबर मधोमध कट केल्यात आणि त्याच्या आतमधून सगळ्या बिया काढून फेकल्या. आता या मिरचीमध्ये हा मसाला सगळा भरला आहे आणि आता आपण एक पुढं फोडणी घालणार आहोत. अशा छान सोप्या पद्धतीने तुम्ही एकदा dhoblimirchi बनवून बघा. ज्याला कोणाला आवडत नाही तो सुद्धा खूप आवडीने खाईल. आणि प्लीज माझ्या channel ला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. आपला मसाला भरून झालेला आहे. आता कढईमध्ये तेल घालायचं. मी दोन छोटे चम्मच तेल घेतलं इथं. तेल तापलं की यामध्ये बारीक ठेचून घेतलेला लसूण घालायचा. लसणाची फोडणी घालायची. लसूण परतून घ्यायचा आहे. रंग येऊ द्यायचा, खूप करपवायचा नाही आहे, फक्त थोडासा ब्राउनिश कलर आला पाहिजे इतका तो परतू द्यायचा. एक चम्मच मी तीळ घेतले. तीळ ऑप्शनल आहे, तुम्हाला तीळ हवा असेल तरच तुम्ही तीळ घाला. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्येच अर्धा छोटा चम्मच जिरा टाकला, सगळं मिक्स करून घेतलं आणि लसूण लाल होईपर्यंत भाजून घेतला. आता जो उरलेला मसाला होता तो मी यामध्ये घालते तेलामध्ये. आता हा सगळा परतून घ्यायचा, म्हणजे याच्यामध्ये जो आपण कांदा मिक्स केलेला आहे त्याचा कच्चापणा निघून जाईल. हा सगळा परतून घ्यायचा. मसाला तयार आहे, बघू शकता. आता जी मिरची आपण भरून ठेवलेली ती एक एक करून याच्यामध्ये ठेवायची आणि ह्या मसाल्यामध्ये पूर्ण ती मिक्स झाली पाहिजे एवढी त्याला हलवून घ्यायची. मसाला मिक्स करून घ्यायचा यामध्ये. आता मी फक्त अर्धा ग्लास पाणी टाकलं याच्यामध्ये. तुम्ही अधूनमधून चेक करत राहा. तुम्हाला वाटलं जर मिरची नाही शिजलेली आहे तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता त्यामध्ये.
अर्धा ग्लास मी फक्त पाणी ओतते याच्यामध्ये आणि एक पाच मिनिट बारीक गॅसवर झाकून ठेवते. अशी dhoblimirchi बनली तर तुम्ही पण आवडीने खाल, खरंच खूप छान लागते. नक्कीच ट्राय करा, मला कमेंट करून सांगायला विसरू नका. dhoblimirchi आपली तयार आहे, पण तरी मला थोडीशी कच्ची वाटते म्हणून मी याला दोन मिनटं अजून थोडंसं झाकून ठेवते. आता बघू शकता बऱ्यापैकी ती तयार आहे. तुम्ही गरम गरम खायला घेऊ शकता. तुम्हाला जे आवडतं भाकरी चपाती त्यासोबत भाजी खायला घ्या. खूप भारी झाली आहे, दिसायला खूप मस्त दिसते, खूप घट्ट नाही, खूप पातळही नाही. वाव, मस्तच. अशा छान छान रेसिपीसोबत आपण नेहमीच भेटत राहूयात. त्यासाठी माझ्या channel ला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा आणि खुश राहा. Thank you. Bye bye.